सोबत आहेत प्रमोद भाऊ शिंदे साहेब आहेत आणि ते भाजपचे कराड शहरातील सक्रिय कार्यकर्ते आहेत. संघटन भाजपच्या वाढवण्यासाठी त्यांची मोलाची मदत भाजपला झाली आहे. त्याचबरोबर माझे दुसरे देखील मित्र माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी काही विषयावर मी बातचीत करतोय. भाऊ, काय आपलं मत आहे, कशा प्रकारच्या उमेदवाराला नगराध्यक्षपदाचं तिकीट कराड मिळावं, काय सांगाल?
कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या 2025 सार्वत्रिक निवडणुकीत पक्षातर्फे काम केलेल्या पक्षाच्या प्रामाणिकपणे सदैव तत्पर असणाऱ्या माणसाला तिकीट मिळावं.
किती वर्षापासून तुम्ही भाजपमध्ये सक्रिय आहात?
आम्ही 14 ते 15 वर्ष झाले काम करतोय सक्रिय सभासद म्हणून.
आपण काय सांगाल, कशा प्रकारच्या उमेदवाराला नगराध्यक्षपदाचं भाजपकडून तिकीट मिळालं पाहिजे?
जो जनतेच्या नेहमी नेहमी संपर्कात असणारा आणि पक्षाला वेळ देणारा माणूस असावा.
मला सांगा, आता प्रत्येक जण आपले उमेदवार सध्या जाहीर करतोय. कालच यशवंत विकास आघाडीचा मेळावा जाहीर झाला आहे आणि राजेश यादव यांना नगराध्यक्ष पदाची घोषणा वगैरे करण्यात आली आहे. भाजपने का विलंब लावला, नेमकी काय गणित आहे?
काय नाही, आता विचार सगळे चालू आहेत, विचार विनिमय चालू आहेत. सत्ता असली की गर्दी असते, त्यामुळे जरा वेळ लागतो.
आणि महत्त्वाचा दुसरा एक विषय असा होता की 100हून अधिक उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी तिकडे मुलाखती दिलेल्या आहेत. 15 ते 20 जणांनी नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिलेल्या आहेत. मग कराड शहराचं भवितव्य ठरवणारा किंवा सक्षम कशा प्रकारचा भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत आहे?
पक्षाचा उमेदवार हा पक्षाचा उमेदवार प्रामाणिक आणि सदैव तत्पर आणि लोकांच्या नाळेशी जोडलेला असावा आणि तो तसाच असेल. आता तसा विचार केला तर 15 ते 16 जणांनी मुलाखती दिल्यात. मुलाखती देणारे नौके पण आहेत आणि काही शहरातले प्रामाणिक सदैव काम करणारे, म्हणजे 24/7 आपण म्हणू शकतो त्यांना की बाबा ते पक्षाच्या कामात असतात, सगळ्याच पक्षाच्या कामात, आंदोलन असू दे, कुठे काय असू दे, कोणाला मदत करायची असू दे, कोरोना काळात तर त्या लोकांनी भरपूर मदत केली. असे बी दोन आमचे उमेदवार त्यात मुलाखतीसाठी होते.
हा एक महत्त्वाचा विषय होता की गेल्या 10 वर्षाच्या काळात भाजपचे कराड शहर माजी अध्यक्ष एकनाथ बागडी यांनी चांगलं काम केले, संघटन वाढीसाठी काम केले आणि जनमानसात संपर्क असलेला एक तगडा एक माजी भाजपचा शहराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्यात नेतृत्वगुण चांगले आहेत, अनेक सामाजिक कार्य त्यांनी राबवलेले आहेत. मग बागडी साहेबांना उमेदवारी मिळावी या संदर्भात नगराध्यक्ष पदाची काय सांगाल?
बागडी साहेबांच्या बरोबर माजी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम जे केलंय ते वाखाणण्याजोगंच आहे. काय म्हणजे त्यात काय नाही, कारण मी त्यांच्याबरोबर तेवढे वर्ष ते अध्यक्ष होते तेवढ्या वर्ष मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. मी सुरुवातीला उपाध्यक्ष होतो, नंतर सरचिटणीस होतो 10 वर्ष कराड शहरात, आणि त्यांनी जे काम केलंय तेवढं कधीच या अगोदर आम्ही भाजपमध्ये असताना कधी काम झालं नाही ते. त्यांचे भरपूर काम आहे. सगळे बूथचे नियोजन, पक्षाचे आलेले कार्यक्रम प्रामाणिकपणे राबवले. सकाळी 6 वाजता सुद्धा उठून ते हाक मारायचं की बाबा चला कार्यक्रम आहे, आंदोलन करायचं. इतका सदैव तत्पर असणारा आणि लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा आणि सर्वसामान्य घरातला, फक्त प्रामाणिक आणि निष्ठावंत.
त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळावी या संदर्भात तुमची काही वरिष्ठ नेते चर्चा झाली आहे का?
नाही, वेळ आली तर आम्ही करणार ना.
आपण काय सांगाल, बागडी साहेब यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी या संदर्भात?
त्यांचा अधिकार आहे तर त्यांना मिळालंच पाहिजे. पक्षाने त्यांना ती जबाबदारी दिलीच पाहिजे.
त्यांनी कोणकोणते आजपर्यंत सामाजिक काम कराड शहरामध्ये केलेलं आहे, प्रामुख्याने काय सांगाल?
कोविडमध्ये असेल, परत रक्तदान शिबिर असेल, पक्षाचा ते सेवा सुशासनचा जो का पंधरवडा असतो त्यामध्ये भरपूर काम केले त्यांनी सगळ्यांनी.
पक्षाच्या सगळ्याच कार्यक्रमात, आमचे पक्षाचे 6 कलमी कार्यक्रम असतात, 6 प्रकारचे एक वार्षिक कार्यक्रम असतात. त्या वार्षिक कार्यक्रमात त्यांनी प्रामाणिकपणे ते सगळे 6च्या 6 उपक्रम एकदम व्यवस्थितपणे राबवले 10 वर्ष. अशा माणसाला पक्षाने उमेदवारी द्यावी, आणि त्यांचा अधिकार पण तो आहे.
काय तुमच्या मनात काय मनात काय तुमच्या खटकत आहे आणि बागडी साहेबांच्या बद्दल काय तुमच्या मनातलं ते जरा सांगा तुम्ही.
एकच आहे, सदैव तत्पर आणि सगळ्यांना धावून जाऊन मदत करणारा व्यक्ती.
आपण काय सांगाल साहेब?
माझी पण हीच कळकळीची विनंती आहे पक्षाला की त्यांचाच विचार व्हावा.
हे बघा, 2 डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया होणार आहे, 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे आणि आता 10 तारखेपासून अर्ज भरण्यास प्रारंभ होतो. 69,000 जे कराड शहरातले जे सुज्ञ मतदार आहेत ते आपली मतदानाची भूमिका बजावणार आहेत. एकंदरीत भाजपचं वातावरण आहे ती चांगली निर्मिती या निवडणुकीच्या निमित्ताने झालेली आहे. अतिशय चांगलं काम आहे आणि भाजपचं एक वार वाहताना कराड शहरात सध्या ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. मग अशा परिस्थितीत आपण बागडी साहेबांना तिकीट मिळावं अशी आग्रही मागणी सध्या करत आहात. याचा वरिष्ठ पातळीवर कशा प्रकारे विचार केला पाहिजे?
त्या व्यक्तीने काम केले पक्षासाठी, पक्षासाठी म्हणजे आपण काय म्हणू की इतकं तळमळीने काम केले की भाजप आणि एकनाथ बागडी शहराध्यक्ष, एकनाथ बागडीपेक्षा भाजपचे अध्यक्ष, अध्यक्ष म्हणजे भाजपचं अध्यक्ष म्हणजे एकनाथ बागडी आणि एकनाथ बागडी म्हणजे भाजप.
समीकरण. एकनाथ बागडी.
आपण काय
इतकं समीकरण जुळून आले.
मला तर वाटतं त्यांच्याशिवाय पर्यायच नाही कराड शहरामध्ये, त्यांना मिळालंच पाहिजे.
एकंदरीत कराड शहरचे माजी भाजपचे जे अध्यक्ष होते एकनाथ बागडी यांचं तगडे कराड शहरात काम आजपर्यंत राहिलेलं आहे. कोविड काळापासून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा एक मित्रत्वाचा पाठीराखा म्हणून ज्यांची ख्याती आहे असे एकनाथ बागडे आहेत आणि त्याचा नगराध्यक्ष पदासाठी तेच मुख्य तगडे दावेदार कराड शहरात आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळावी या संदर्भात वरिष्ठांनी निर्णय घ्यावा व त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून करण्यात येते आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.